चला, सगळ्यांनी पुढे पुढे सरकारच्या दौड चला वरती.
नमस्कार. सर्वप्रथम मी माझ्या तमाम पनवेल, उरण आणि खालापूर तालुक्यातील सर्वच नागरिकांना आणि मतदारांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचे आभारही व्यक्त करतो की आपण जो आमच्यावर विश्वास टाकला आणि खरोखर एक इतिहासात नोंद होईल असा रिझल्ट आज आम्हाला पूर्णतः नागरिकांनी दिला. आणि खास करून माझ्या सर्व भारतीय जनता पार्टीतील सर्व तमाम कार्यकर्ते आणि मग नंतर भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय मोदी साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आदरणीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब, आमदार महेश बालदीजी आणि ज्या जोडीची चर्चा स्कूटीवर झाली ती जोडी, या जोडीचा खास उल्लेख करावा लागेल, ती म्हणजे आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब आणि आदरणीय जे.एम. म्हात्रे साहेब. कारण स्कूटीवर फोटो आला आणि खरोखर बऱ्याच जणांनी त्यांची टिंगल केली की हे मतं मिळवण्यासाठी राजकारण करतात, परंतु ज्या पद्धतीनं पूर्वी शेका पक्षात असताना देखील या जोडीवर विश्वास होता, तसाच आज भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत तसाच विश्वास, इनफॅक्ट त्याहून जास्त विश्वास आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचा, सर्व इतर नागरिकांचा आणि माझ्या मतदार बंधू राजाचा, या सगळ्यांचा विश्वास आज इथे दिसून आला.
आता महापालिकेमध्ये देखील भाजपला बहुमत मिळालं. आता सुद्धा तुम्ही शेकापमध्ये होता, त्यानंतर भाजपमध्ये आलात, म्हणून हा विजय बोलायला हरकत नाही.
नक्कीच मी सांगेन की जेव्हा आम्ही भारतीय जनता पक्षात आलो आणि माझ्यासोबत जे सिटिंग नगरसेवक आले, आज तुम्ही बघाल त्या सगळ्या सीट आम्ही निवडून आणल्या. त्यामुळे 51 + 9 अशा 60 सीटपर्यंत आम्ही पोहोचू शकलो. आणि आज तुम्ही बघाल की इथे देखील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये पण ज्या सीट पूर्वीपासून शेका पक्षाच्या होत्या, आज ते सगळे कार्यकर्ते, सगळे माजी सदस्य हे सगळे माझ्या वडिलांवर, सन्माननीय जे.एम. म्हात्रे साहेबांवर विश्वास टाकून सोबत आले. आणि महत्त्वाचं म्हणजे आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांनी आणि आमदार महोदयांनी त्यांना न्याय देऊन त्यांना सीट दिल्या आणि त्या सीट आज भारतीय जनता पार्टीतून निवडून आल्या.
कुठेतरी 8च्या 8 जागा जिल्हा परिषद मिळालेल्या आहेत. विरोधकांनी.
लोकांना धूळ चारलेली आहे का? कारण काहीच सीट नाही आल्या त्यांच्या.
नक्कीच की ज्या पद्धतीनं सगळ्याच्या सगळ्या सीट आल्या त्याच्यामुळे विरोधकांना चारही मुंड्या चीत केल्याचं इथे स्पष्ट चित्र दिसत आहे. ज्या पद्धतीनं पंचायत समितीत देखील आपण बघाल 16 पैकी 15 सीट आल्या, एक सीट थोडक्या मतांनी गेली, आमची शीतलताई थोडक्या मतांनी गेली, परंतु ती देखील विजयाच्या दिशेनेच होती, परंतु थोडंफार मतांमध्ये हे झाल्यामुळे ती सीट आमची थोडक्या मतांनी गेली, परंतु तरीसुद्धा ती त्याच उत्साहाने माझ्यासोबत बाहेर पडली आणि हसत आली. त्याच्यामुळे नक्कीच ती आजपासून पुढच्या कामाला लागलेली आहे हे देखील त्याच्यातून चित्र स्पष्ट दिसत होतं.
आजच्या विजयाबद्दल काय बोलाल? भाजपला स्पष्ट बहुमत.
मी नक्कीच जो मतदार राजाने विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला कुठेच तडा जाऊ देणार नाही आणि नुसतं हे बोलायला नाही तर येत्या पुढच्या काळात जी जी कामे विकास कामे रखडलेली असतील किंवा जी कामे झाली नसतील त्या विकास कामांकडे नक्कीच आम्ही जातीने लक्ष देणार आहोत.